करतोय. बाबासाहेबांची आंबेडकर जयंती साजरी केली म्हणून मी काय कोणी मोठा झालो नाही. हे माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे. आई बाबांचे जसे मी देवाची प्रार्थना करतो, देवाची पूजा करतो, तशी बाबासाहेबांची दररोज मी पूजा करायलाच पाहिजे. हे आपलं काम आहे, कर्तव्य आहे आपलं. म्हणून त्या कर्तव्याची जाण ठेवून काहीतरी आपण पुढे मागे चांगली कामं करायला पाहिजे. मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. मी फार कष्टातून वर आलो. म्हणजे माझ्यासारखे कष्ट मी अंकुश वगैरे कधी कधी कोणाला बोलतात, विजय चौगुले आज मोठ्या इम्पॉर्टंट गाड्यामधून याच्यामधनं मोठ्या मोठ्या बंगल्यातून दिसतोय, पण विजय चौगुले काय होता हे कोणाला सांगायला कधी कधी मी सांगितलं की माझं मला वाईट वाटतं. कधी कधी मी कधी या गोष्टीवर वळणावर जातो तेव्हा मी मागे वळून पाहतो, ते बोलतो अरे मी आई वडिलांचं सुख नाही पाहिलं. पाचव्या सहाव्या वर्षी वडील गेले असेल, सातव्या वर्षी आई गेले असेल, तर आजच मला कुटुंबाने यांनी त्यांनी पळलं, मी दूध टाकलं, पेपर टाकलं, काय काय कामं नाही केले, सर्व कामं करून त्याच्यावर मात करून मी पुढे आलो. पण मी पुढे येत असताना मी हेच पाहिलं, शिका. मी शिकलो, मी नॉन मॅट्रिक जरी असलो तरी माझी मुलं, माझा मुलगा मम्मी मला अभिमान वाटतो, तो सिव्हिल इंजिनियर आहे, बिझनेसमॅन आहे तो. पण तेवढा असताना सुद्धा बापाच्याकडे सर्व असताना का मुलाला शिकायची गरज नसती पडली, पण तो शिकला, इंजिनियर झाला. आज स्वतःचा टर्नओव्हर कितीतरी करोडोंनी टर्नओव्हर त्याचा तो बिझनेसमध्ये करतोय. पण तिथे इंजिनियर होताना तो शांत नाही बसला, तो परत त्यांनी LLB केली, डबल ग्रॅज्युएशन झाला. कशाला झाला? मी बोला पप्पा मला त्या LLB करायचं. बोलो कर. असं मुलांना कोणी अडवू नका. मुलांना जर काय हे करायचं असेल तर आपण मुलांना मोठे पुढे न्यायला हे करायला पाहिजे. आणि मी तेच सांगतो मी की मी बोलतो, मी शिकलं नसतं तर मुलांना शिकवले. मी माझ्या स्वतःच्या झोपडपट्टीत पहिली शाळा चालू केली, नंतर मी इकडे शाळा चालू केली.
याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
साहेब, सर्वप्रथम आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव आणि गौतम बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने जे आमचं मंडळ आहे गेली 35 वर्ष सातत्याने काम करत आहे, असा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
भीमाच्या संसार आता 10% आवाज. अरे जय भीम वाले, आपण जय भीम वाले रक्त कसं पाहिजे आपलं?
आज आमची चौथी पिढी आहे.
तडफडतं तडफडतं रक्त आहे म्हणून माहिती काय?
याच्या पाठच्या पिढीमध्ये अशोकजी गंगावणे, बिपिनजी माने, आप्पा माने, अशोकजीत गायकवाड साहेब, नंतर आमचे जगताप साहेब, असे भरपूर लोकांनी या मंडळाला आतापर्यंत हा गाडा आमचा पुढे नेलेला आहे.
भीमाच्या संसार 50% पर्यंत आलोय आपण. आपला 100% पाहिजे आपल्या शेजारी बघा, बाबासाहेबांची जावला दिलं.
आणि ह्याच्या पुढे सुद्धा आमचं जे मंडळ आहे जयंती मंडळ, ह्याचे जे अध्यक्ष मी स्वतः आहे, आमचे सचिव अशोकजी गंगावणे साहेब, खजिनदार सूरज महालिंगे, या सगळ्यांनी जो आज जयंतीसाठी हे परिश्रम घेतलेला आहे आणि त्याचंच हे फळ आहे.
काय म्हणायचं? सगळ्यांचा आवाज पाहिजे काय? भीमाच्या संसार 70% हो 100%.
त्यामुळे आम्ही या आजच्या दिवशी एक आशा बाळगतो की आमचं हे मंडळ येत्या वर्षी आज वर्षानुवर्ष चांगल्या चांगले जयंती करून इथल्या स्थानिक लोकांना जास्तीत जास्त जे काय देता येईल, समाजसेवा करता येईल, या माध्यमातून आम्ही या आशा व्यक्त करतो.
काय म्हणायचंय? भीमाच्या संसार हे वा भाऊ, आणि तुमचे सगळ्यांचं एक मिळून आवाज.
सविनय जय भीम.
आज आम्ही ऐरोली सेक्टर 4 येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ यांच्यातर्फे जयंती ठेवलेली आहे आणि आम्ही जी जयंती ठेवतो हा पूर्ण ऐरोलीसाठी भीमोत्सव असतो. हा भीमोत्सव आम्ही दरवर्षी 5 दिवसाचा ठेवत असतो आणि ह्याही वर्षी आम्ही हा तो भीमोत्सव ठेवलेला आहे. तर आम्ही भीमोत्सव ठेवायचं कारण असं की लोकांमध्ये प्रबोधन व्हावं, जनजागृती व्हावी, त्यासाठी आम्ही ह्यावर्षी यंदाचे सुपरस्टार जे पूर्ण भारतामध्ये जे प्रसिद्ध आहेत, इंडियन आयडल ह्या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्यांची ख्याती दाखवलेली असे डॉक्टर संतोष जोंधळे यांना आम्ही इकडे बोलवलेलं आहे. कारण की आम्हाला ह्या गाण्यांच्या माध्यमातून लोकांना प्रबोधन दाखवायचं होतं की बाबासाहेबांचे खरे विचार काय आहेत हे आम्हाला त्यांच्यातर्फे दाखवायचं होतं. असा हा प्रोग्राम आहे. आणि याच्यामार्फत आम्ही भीमोत्सवमध्ये आम्ही काय करतो की प्रथम आपल्या कार्यक्रमाची सुरुवातच आम्ही महापरित्राण पाटणी करत असतो. त्याच्यानंतर आपले सर्व प्रबोधनात्मक प्रोग्राम होत असतात आणि याच्यामध्ये आपलं मंडळ तसंच ऐरोली शहरातील सगळे नागरिक, उपासक उपासिका, ऐरोली सेक्टर 4 उपासक उपासिका या सगळ्यांचा ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो. याच्यामध्ये आमचे मंडळाचे अध्यक्ष कैलासजी काटे आहेत, मंडळाचे सचिव अशोक गंगावणे आहेत, त्याचप्रमाणे खजिनदार सूरज महालिंगे, बिपिन माने असतील, प्रशांत महालिंगे असतील, खैरकर साहेब असतील, पवार साहेब असतील, कंकाळ भाऊजी असतील, अशा प्रकारचे सर्व लोक हे आपल्या पूर्ण तन मन धनाने मेहनत करताना ही मेहनत इथे रंग आलेली आहे. याच्यामध्ये पूर्ण ऐरोलीचा मोठा प्रकारे प्रतिसाद लाभलेला आहे आणि लोकांना जे पाहिजे ते प्रबोधन आपल्या मंडळातर्फे भेटत आहे.
गावामध्ये गाव आहे ते महू गाव, गावामध्ये गाव, गावामध्ये गाव आहे ते महू गाव, गावामध्ये गाव आहे ते महू गाव. कारण तिथं जन्मले भीमराव सखे बाई, तिथं जन्मले भीमराव सखे बाई, तिथं जन्मले भीमराव सखे बाई. गावामध्ये गाव आहे ते महू गाव, गावामध्ये गाव, गावामध्ये गाव आहे ते महू गाव, गावामध्ये गाव आहे ते महू गाव. कारण तिथं जन्मले भीमराव सखे बाई, तिथं जन्मले भीमराव सखे बाई, तिथं जन्मले भीमराव सखे बाई. भीमाई त्यांची माता, रामाजी त्यांचे पिता, भीमाई त्यांची माता, भीमाई त्यांची माता, रामाजी त्यांचे पिता, भीमाई त्यांची माता, रामाजी त्यांचे पिता. कारण झाला भारताचा नेता सखे बाई, झाला भारताचा नेता सखे बाई,